काय?
बरं ये, चल चला. हं, चला चला.
चल बस बस, सरळ बस.
बबड्या पांढरा शर्ट पांढरा कच्चे बाई पंदला दिसतोय.
असा बस ना.
हो बच.
अरे सरळ बस.
बच चल.
रविवारी पण सुट्टी आणि
कसं बघतोय, कसे बघतोय पोटभर.
रोज सुट्टी झालं पाहिजे हो, लय अवघड आहे.
बबी. काय झालं? किती राऊंड मारणार आहे? बच्चा बस झालं आता, बस झालं.
बस का तू?
हम्म.
नाही.
नाही बस नाही.
खाली खाली बस बाळा, बस खाली.
बाळा खाली बस, खाली बस बबी.
कसं बसतो बघ इथे. चल उभा राहा, उभा राहा लगेच काय.
बस. लय लांब नका ना जाऊ, इथल्या इथं फिरा ना.
थंडी वाजत असली तर वर चल.
हा म्हणूनच म्याव म्हणतोय, रोज नाही ओरडत. बबी थंडी वाजते ना?
थंडी वाजते का?
थंडी वाजते ना बाबड्या?
उभा राहा, चल उभा राहा, उभा राहा.
ओयो कच्चे बाई बब्बन.
बस का आता? आता थंडी वाजते ना? थंडी थंडी वाजते त्याच्यामुळे तसं करतो.
हो गार लागते, नको चला.
चल खांद्या बस, चल ये इथं.
नाही तर तसं ओरडत नाही आपल्याला. हम्म, बस हा चल चल वरती जायचंय.
हा चल ये ये चल चल खांद्या बस. नाही चॅप्टर आहे ते, चालू ठेव
तो असं का दिसतंय का? चल तिकडे गाडीवर गप्पा मारा चला.
बाब्या.
थंडी वाजते इथं, इथं थंडी.
बरं चल, मी एक राऊंड.
अ, तो बुबे गेला तिकडे, तो तो.
तू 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 उभ्या उभ्या तू तिकडे गेला.
बुबे गेला, बुबे गेला. आता जर शंभू असता तर लगेच पळाला असता.
चल, दाखवतो उभ्या, चल.
नको नको नका हो नका.
चला साहेब, थंडी वाजते आता.
साहेब ऐकलं तर बरं होईल. साहेब ऐकतात का आपलं?
हम्म. थंड वाजते बाबा, नटो चला.
थंड वाजते, चला आता. खूप थंडी आहे ना बाबा?
बाद झालं आता, खूप झालं, चला. चल. कॅटवॉक केलं का तू बबी? कॅटवॉक केलं? नाही केलं? बाबांनी नाही केलं कॅटवॉक? नाही केलं?
नाही, झापड देईन ना तुला.
केलं का नाही केलं सांग मला. केले की नाही केले?
इतकी फिरत होता, पण त्याचे फॅन्स आले ना भरपूर खालून.
हा का?
त्या ताई, हा, त्या ताई ते आल्या होत्या बाकीचे लेडीज, त्याच्यामुळे ते हँग झाला आहे ना बाबा.
मग जास्त कॅटवॉक नाही केलं का?
चला बस आता, चल खांद्यावर बस, खांद्यावर बस, चल चल चल.
च खांद्यावर बच, कंद्यावर. चला कंद्यावर. हा हा बच्चा. हा हा आता बाबांनी गाडी कशी चालवायची?
आ, शाबास शाबास. आमच्या बापाने गाडी चालवली कशी.
चालवा.
नीट बस.
हम्म.
नाही काय करत ते पॅक बसत असं मध्ये बस ना बाबा,
नको तरी पण नको. बबी, तो बुबे गेला तो तिकडे.
नीट बस आहे.
<laughs> घ्या खाली, खाली घ्या, खाली घ्या.
अरे काय करतोय रे असं?
नको नको नको. अहो नको. बाद झालं, थंडी वाजते.
खाना तुझ्याजवळ ठेव हा का. बस झालं तिकडं आता. चला आता. टोक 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 बुबे बुबे बुबे, तिकडे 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 तिकडे.
तो बुबे बघ, अरे बुबे बघ.
हो बघ, आहे का?
दिसतं का? दिसला का बुबे? तो तो बुबे चाललाय.
दिसला का? आहे का? याला काही इंग्लिश आहे का?
दिसला का? ते शंभू असता तर बरोबर शंभू हे करतो.
असे ना तर हा. शंभू असतं तर मागं पळाला.
बच्चा इथं, इथं बच्चा, इथं बच्चा. हा कसा मस्का मारतोय.
हा चल आता वरती चल, वर चल बाळा,
गार लागतंय. नको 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 नको. हा, घ्या ना, गार लागतंय, सूर लागलाय, कळतंय की त्याच्यावरनं.
चल आता, चल चल, चला चला बास, आता वरती जायचं.
हो ओ शूर लावून बोलतोय होय बाण उच्चिन जाना चन छंदी वाजते हो.
हा चला, बस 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 बाळा.